राज्य हज समिती आणि दावत ए इस्लामी हिंद तर्फे भसावळ येथे जिल्हास्तरीय हज प्रशिक्षण शिबिर संपन्न दावत ए इस्लामी इंडिया आणि राज्य हज समितीतर्फे दरवर्षी प्रमाणे या वर्षी ही हज आणि उमराहासाठी जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी हज शिबिराचे आयोजन करण्यात आले होते त्यामध्ये हज आणि उमराहाची संपूर्ण पद्धत शिकवली गेली आहे हे प्रशिक्षण शिबिर सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ज्युनियर रेल्वे इन्स्टिट्यूट बस स्थानक रेल्वे स्थानकाजवळ ठेवण्यात आले होते या कार्यक्रमात येणारे महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था तसेच सर्व पाहुण्यांसाठी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती मुंबईहून आलेले हाजी मालेगावहून आलेले हजी रफिक व दावते इस्लामीचे राष्ट्रीय सदस्य आज सलीम यांनी प्रशिक्षण दिले या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी दावते इस्लामीचे जिल्हाध्यक्ष जुबेर अत्तारी हाजी शाकीर अजहर कादरी अत्तारी आसेफ अत्तारी

तेरा आग की नसीब पर दी आप तेरा की नसीब पर आपने अभी नियत की कि जाहिर है आप बेटे जाहिर के सबक दुआ पढ़ी कि को किया मैं इसके हुआ अब आप एहराम की नियत करेंगे इस तरह तो जाते इस तरह का आप है ये भी आपकी नियत पर होते है कोई ये आपको कब्र नहीं दुआ ये करना है आपको सफर में तरह कब्र में रहना है जैसे ही टेक ऑफ कर लिया हो गया आज भी